अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडी येथील राजर्षी शाहू कला व वाणिज्य महाविद्यालयामध्ये वाचन प्रेरणा दिनानिमित्त आपण का वाचायचे या विषयावर चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना कवी डॉक्टर चंद्रकांत पोतदार म्हणाले, पुस्तकांचे वाचन ही जीवनाला कलाटणी देणारी कृती आहे. वाचनामुळे आत्मविश्वास वाढतो आणि प्रश्नांना धैर्याने सामोरे जाण्याची प्रेरणा मिळते.
पुस्तकांचे वाचन ही कृती जीवनाला कलाटणी देण्यासाठी उपयुक्त ठरते. पुस्तकांच्या वाचनामुळे आत्मविश्वास निर्माण होतो. सभोवतालच्या प्रश्नांना धाडसाने भिडण्यासाठी पुस्तके प्रेरणा देतात, असे मत कवी डॉक्टर चंद्रकांत पोतदार यांनी मांडले. ते राजर्षी शाहू व कला वाणिज्य महाविद्यालय रुकडी येथे महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई आणि दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा Kolhapur यांच्या संयुक्त विद्यमाने वाचन प्रेरणा दिनानिमित्त आयोजित आपण का वाचायचे या विषयावरील चर्चासत्रात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. याप्रसंगी अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत कुमार कांबळे होते. आरंभी ग्रंथालय विभागाच्या वतीने मानस भित्तीपत्रक आणि ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी उदय बनकर या विद्यार्थ्याने डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जीवनकार्याचा आढावा घेतला. स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर लता मोरे यांनी केले. पुढील सत्रात ॲडव्होकेट चिंतामणी कांबळे यांनी माझ्या स्वावलंबी होण्यात पुस्तकांचे फार मोठे योगदान आहे असे मत मांडले. डॉक्टर गिरीश मोरे यांनी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे त्यातील मूलभूत अधिकार आणि कर्तव्यांचे वाचन केले. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर प्रशांत कुमार कांबळे म्हणाले, ज्या व्यक्ती आज मोठ्या पदावर पोहोचल्या आहेत त्या व्यक्तींनी प्रचंड पुस्तके वाचली आहेत. शेवटी ग्रंथपाल पूजा चव्हाण यांनी आभार मानले तर मुस्कान पटेल यांनी सूत्रसंचालन केले. या चर्चासत्रात राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर अशोक पाटील, प्राध्यापक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24 सदैव तत्पर.